मित्रांनो, E-kyc लाडक्या बहिणींना केवायसी करताना ही चूक करू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्याची पडताळणी करण्यासाठी केवायसी करणे अनिवार्य करण्यात आले आहे. ही दरवर्षी केले जाणार असून 2025-26 या वर्षासाठी 20 सप्टेंबर 2025पासून सुरुवात झाली आहे. केवायसी करण्याची अंतिम मुदत 20 नोव्हेंबर 2025पर्यंत 2 महिने आहे. केवायसी करताना सुरुवातीला वेबसाईटवर खूप लोड असल्यामुळे घाईघाईने केवायसी करू नये, कारण यामुळे चुकीचे अर्ज भरले जाऊ शकते. वेबसाईट हळू चालते, OTP येण्यास वेळ लागतो किंवा लिंक एक्सपायर होते. यामुळे वेळ वाया जाण्याची शक्यता आहे. ज्यांच्याकडे चांगले इंटरनेट किंवा वायफाय सुविधा आहे त्यांनी सुरुवातीला केवायसी करावे. जसा जसा लोड कमी होईल तसे तसे केवायसी करावे. जर लाभार्थ्याने 2 महिन्याच्या मुदतीस केवायसी पूर्ण केले नाही तर त्याचे हप्ते बंद केले जातील. तथापि PM किसानसारख्या योजनांमध्ये मोठ्या संख्येने लाभार्थी असल्यामुळे केवायसी प्रक्रिया पूर्ण होण्यास वेळ लागतो. त्यामुळे घाबरण्याची गरज नाही, कारण हप्ते सुरूच राहतील, परंतु मुदतीस केवायसी करणे आवश्यक आहे. केवायसी करण्यासाठी Ladki Bahin Maharashtra.government ह्या दिलेली लिंक वापरा. पोर्टलवर गेल्यानंतर लाभार्थ्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला दिलेला आधार नंबर टाकावा. 6 अंकी कॅप्चर कोड टाकून मी आधार डेटा वापरण्यास सहमत आहे यावर क्लिक करा. OTP पाठवा वर क्लिक केल्यानंतर OTP येईल. जर केवायसी झाली नसेल तर पुढील पानावर जाईल आणि झाले असल्यास केवायसी झालेले दाखवेल. आधार नंबर नोंदणीकृत नाही. सुरुवातीला असे एरर येऊ शकतात, कारण वेबसाईटवर लोड आहे. यामुळे घाईघाईने चुकीची माहिती भरू नका, अन्यथा तुमचे हप्ते बंद होऊ शकतात.